ऐकूया छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित एक छानसा पोवाडा. पोवाड्याचे बोल आहेत सह्याद्रीचा शिवबा. सादर करतायत शिवशाहीर अक्षय डोंगरे.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करुणी प्रारंभे, डफावर थापतून तुन्या तान, डफावर थापतून तुन्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राज शिवबाच गातो गुणगान. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला. शाहिरांना साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी वरुरे गावाला, शाहीर अक्षय गातो पोवाड्याला. जय जयकार जय जयकार जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा. शौर्य खळखळले रोमा रोमा, शौर्य खळखळले रोमा रोमा. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमाना सोजी. छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवरती अनेक राजे झाले, जगाच्या पाठीवरती अनेक बादशाह झाले, पण छत्रपती शिवाजी राजांचं नाव ऐकलं महाराष्ट्राचीच नव्हे, भारताचीच नव्हे, अखंड विश्वाची मान स्वाभिमानाने उंचावली जाते. ऐसा राजा पुन्हा होणे नाही. धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले आज शिवनेरीवर. जिजाऊ माता पाळणा हलविणार, जिजाऊ माता पाळणा हलविणार, महाराष्ट्राचा उद्धार करणार.
जिजाऊ साहेबांना मुलगा झाला, शहाजी राजांना मुलगा झाला. शिवनेरी किल्ला मासाहेबांना आपल्या बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीत तेज, जी म्हणजे जिजाऊंचे सुपुत्र, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. परस्त्रीला माते समान मानणारा राजा, शेतकऱ्यावरती प्रेम करणारा राजा. एवढंच नाही, भील, रामोशी, मांग, महार, तेली, कुंभार, वडार, लोहार, धनगर, मुसलमान अठरा पगड जातींना एकत्रित करून हिंदवी स्वराज्याची स्थापना घेणारे शोभा राजे. वय होत सोळा वर्षाचं. वयाच्या सोळा वर्षाला वयाच्या सोळा वर्षाला संघटित करून मावळ्याला स्वराज्याची स्थापना करण्याला अभिषेक शंभू देवाला, शंभू देवाला. शंभू महादेवा शक्ती द्या आम्हाला, जगू तरी स्वराज्याकरता, मरू तरी स्वराज्याकरता, हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही स्त्रींची इच्छा. अशा त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना, धर्मवीर संभाजीराजांना शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहिरांना साज चढविला, आज गायलं शिवचरित्राला, शाहीर अक्षय गातो पोवाड्याला. अन स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे. हर हर महादेव झाली गर्जना. हे.